डॉ. बाबासाहेब आंबेडकरांविरुद्ध पत्रक प्रकरणावर तीव्र संताप, भिंगार शहर कडकडीत बंद. अहिल्यानगर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविरुद्ध आक्षेपार्ह पत्रके भिरकवल्याच्या घटनेने शहरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या निषेधार्थ आज दिनांक 11 रोजी संपूर्ण भिंगार शहर पूर्णपणे बंद ठेवण्यात आले. भिंगार आलमगिरी येथील आरोपी फरीद सुलेमान खान याने विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविरुद्ध आक्षेपार्ह मजकूर असलेली पत्रके भिरकवल्याने नागरिक, समाजप्रेमी व आंबेडकरी बांधवांमध्ये तीव्र रोष व्यक्त केला जात आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असली तरी या प्रकरणामागील मास्टरमाइंडचा शोध या घटनेच्या निषेधार्थ भिंगार शहर आज पूर्णतः बंद ठेवण्यात आले असून व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे आपली आस्थापने बंद ठेवून निषेधात सहभाग नोंदविला. बंदाच्या काळात शहरभर शांततेचे वातावरण असले तरी नागरिकांच्या भावना तीव्र आहेत. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार शोधून त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी विविध भिंगारवासीय सामाजिक संघटनांनी केला आहे. दरम्यान पोलीस प्रशासनाने शहरात बंद दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी अशा प्रकारचे आक्षेपार्ह लिखाण प्रसारित करण्याचा प्रयत्न हा सामाजिक सलोख्याला तडा देणारा असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.
जय श्रीराम, जय भीम. 2 दिवसापूर्वी जे काही प्रकार घडला, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विटंबना करण्यात आली. काही चुकीचे पत्रक लिहून, अवमानकारक असं मजकूर लिहून ते फेकण्यात आले आणि महामानवांची विटंबना केली. तर आम्ही आज भिंगार शहर हे बंद ठेवलं आहे. तर सर्व भिंगार शहरातील व्यापारी असो किंवा दुसरे व्यावसायिक असो, यांनी या बंदला पूर्ण समर्थन दिलं आहे. तर आमचं पण या बंदला विश्व हिंदू परिषद, बजरंग दल व सकल हिंदू समाज यांचंही समर्थन आहे. आणि जे काही हे जिहादी कृत्य घडवण्याचा प्रकार चालू आहे, दोन समाजामध्ये विनाकारण वाद लावायचे जे काम चालू आहे, तर या जिहाद्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही कितीही शिवशक्ती आणि भीमशक्तीला तोडण्याचा प्रयत्न केला तर हे तुमचे मनसुबे पूर्ण होणार नाही. तर मी तुम्हाला सांगतो, पुढच्या वेळेस जर कोणत्याही महापुरुषांचा तुम्ही अपमान करत असेल तर तुम्हाला जशास तसं उत्तर देऊ. जय श्रीराम, जय भीम.